एक लग्नगाठ भाग तेरा. प्रज्ञा आणि सीमा त्यांच्या मित्रांसोबत सगळीकडे फिरून पुन्हा बाजारात पोहोचले. प्रज्ञा एका दुकानात आईसाठी शाल बघत होती. शेजारी उभ्या असलेल्या सियाला शाल दाखवत तिने विचारले, सिया, आईसाठी कशी आहे? सियाने हसत हसत शाल हातात घेतली आणि म्हणाली, प्रज्ञा खूप सुंदर आहे आणि तुझ्या आईवर ती शाल अजूनच उठून दिसेल. हे ऐकून प्रज्ञाच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि ती सियाला म्हणाली, सिया, सीमाला दाखवून येते. सियाने होकार दिला आणि स्वतःसाठी स्वेटर शोधू लागली. प्रज्ञा दुकानदाराला म्हणाली, भाऊ, मी माझ्या मैत्रिणीला शाल दाखवून येते, ती तिथे तिच्यासाठी टोपी शोधत आहे. हो म्हणत दुकानदार सियाला स्वेटर दाखवू लागला. प्रज्ञा धावत सीमाकडे गेली. सीमाने तिला पाहताच टोपी दाखवली आणि म्हणाली, प्रज्ञा, ही टोपी कशी दिसते? प्रज्ञा हसत म्हणाली, सीमा खूप सुंदर आहे. हे ऐकून सीमाने प्रज्ञाच्या डोक्यावर टोपी ठेवली आणि म्हणाली, ती आता चांगली दिसत आहे. असे म्हणत सीमाने दुकानदाराला विचारले, हे पण द्या. अगं पण, प्रज्ञा बोलतच होती की सीमाने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली, बाकी काही बोलू नकोस, नाहीतर भांडण होईल आपले. प्रज्ञा चेहरा करत म्हणाली, ठीक आहे, आता सांग, आईवर ही शाल कशी दिसेल? सीमाने शालीकडे बघितले आणि म्हणाली, खूप छान दिसेल, ती तुझ्या आईच्या रागवलेल्या लाल चेहऱ्याशी पूर्णपणे जुळेल. हे ऐकून सीमा प्रज्ञा सीमाकडे एकटक पाहू लागली. सीमा हसत म्हणाली, मस्करी केली ग. प्रज्ञा पण हसायला लागली. सीमाने शाल पाहिली आणि म्हणाली, आंटीला खूप आवडेल. ठीक आहे, मी घेऊ का? प्रज्ञाने विचारले. हो सीमा. हे बोलताच प्रज्ञा हसत हसत पुन्हा दुकानात गेली आणि तिने ती शाल दिली. तिने तिच्या वडिलांसाठी, भावासाठी खरेदी केली. तेवढ्यात प्रज्ञाची नजर एका स्वेटरवर पडली. त्याला पाहताच प्रज्ञाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. प्रज्ञाने तो हातात घेतला आणि मनात म्हणाली, हा स्वेटर सीमाला खूप छान दिसेल आणि तिला आवडेल. इतका विचार करून प्रज्ञाने दुकानदाराला विचारले, भाऊ, याची किंमत किती आहे? दोन हजार रुपये मॅडम, दुकानदार म्हणाला. प्रज्ञाने क्षणभर विचार केला आणि मग म्हणाली, ठीक आहे, द्या. दुकानदार प्रज्ञाचे सर्व सामान बॅगमध्ये ठेवू लागला. प्रज्ञाने तिच्या पर्समधून पैसे काढून त्याला दिले. तेवढ्यात अचानक तिची नजर जवळच्या दुकानाच्या आरशावर गेली, ज्यामध्ये तिला कुणाल कॉफी पिताना दिसला. तिने लगेच मागे वळून पाहिले तर कुणाल समोरच्या एका रेस्टॉरंटमध्ये बसून कॉफी पित होता. त्याच्यासोबत आणखी चार जण होते. कुणालला पाहताच प्रज्ञा घाबरून मागे फिरली आणि थरथरू लागली.
दुकानदाराने तिची बॅग पाहिली आणि म्हणाला, मॅडम, तुमची बॅग. प्रज्ञाने थरथरत्या हातांनी पिशव्या पकडल्या, पण तिथून हालायची हिंमत होत नव्हती. ती काही वेळ न हलता थरथरत उभी राहिली. सियाने प्रज्ञाचा हात धरला आणि म्हणाली, चल प्रज्ञा, जवळच्या दुकानात काही हस्तकलेच्या वस्तू पाहू. असे म्हणत ती तिला घेऊन जाऊ लागली. तेव्हाच कुणाल त्याच्या मित्रांसह रेस्टॉरंटमधून बाहेर पडला. प्रज्ञाने तिचा चेहरा शालीने झाकला. ती शियासोबत चालत होती, पण तिची नजर कुणालकडे होती, जो त्याच्या मित्रांसोबत तिच्याकडे चालला होता. तिने नजर खाली केली आणि शियासोबत दुकानाकडे चालू लागली. कुणाल तिच्या खूप जवळ आला होता. प्रज्ञाने घाबरून डोळे मिटले, पण कुणालने प्रज्ञाकडे न बघता प्रज्ञापासून दूर गेला. प्रज्ञाचा हात धरून सिया दुकानात पोचली तेव्हा सियाने प्रज्ञाला विचारले, कोणत्या आनंदात तू डोळे मिटले आहेस? प्रज्ञाने लगेच डोळे उघडले आणि इकडे तिकडे पाहू लागली, पण कुणाल तिथे नव्हता. तिने मागे वळून पाहिले तर कुणाल त्याच्या मित्रांसोबत जात होता. त्याला जाताना पाहून प्रज्ञाच्या जीवात जीव आला. सियाने पुन्हा विचारले, तुला काय झाले? प्रज्ञाने हसण्याचा प्रयत्न केला आणि काहीच बोलली नाही. तू सामान बघ, मी सीमा आणि बाकीचे सगळे कुठे आहे हे बघून येते. प्रज्ञा इतकंच बोलली आणि हातात बॅग घेऊन सीमाकडे धावली. कुणालने गाडीजवळ येऊन गाडीचे लॉक उघडण्यासाठी खिशातून चावी काढू लागला, पण त्याला चावी सापडली नाही. तो स्वतःशीच म्हणाला, ही चावी कुठे गेली? तू रेस्टॉरंटमध्ये कुठेतरी ठेवली नाही ना? त्याच्या मित्राने लकीने विचारले. कुणालने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, हो, मी टेबलावर ठेवली असेल, मी चावी घेऊन येतो. एवढं बोलून कुणाल पुन्हा रेस्टॉरंटमध्ये दिशेने निघाला. प्रज्ञाने तिला सीमा दिसलेले दुकान गाठलं, पण सीमा तिथे नव्हती. प्रज्ञा घाबरत घाबरत तिला शोधू लागली. सीमा न दिसल्यामुळे ती अस्वस्थ होऊन फोन करू लागली, पण सीमाने कॉल उचलला नाही. प्रज्ञा घाबरून तिथेच उभी होती. तिच्या मागून कुणाल आला. प्रज्ञा स्वतःशीच म्हणाली, मला सीमाला त्या माणसाबद्दल सांगायचे आहे, मला सांगायचे आहे. एवढे बोलून प्रज्ञा मागे वळली आणि मागून येणाऱ्या कुणालला धडकली. प्रज्ञाने लगेच शालीने तोंड झाकले. कुणालला बघून पटकन ती बॅग उचलायला लागली, पण कुणालने प्रज्ञाचे डोळे पाहिले. तो काही न बोलता प्रज्ञाकडे पाहू लागला. प्रज्ञाने तिची बॅग उचलून तिकडे निघून गेली. हे डोळे, हे डोळे मी कुठेतरी पाहिले आहेत का? कुणाल तिथेच जमिनीकडे बघत उभा राहिला आणि विचार करू लागला. तेवढ्यात प्रज्ञा त्याच्या नजरेतून गायब झाली. कुणालही ते डोळे कुठेतरी दिसले असा विचार करून रेस्टॉरंटच्या दिशेने निघाला. रेस्टॉरंटमध्ये पोहोचताच त्याने टेबलवरून गाडीची चावी उचलली आणि निघून गेला. दुकानात लपून प्रज्ञा त्याला जाताना पाहत होती.
कुणाल त्याच्या गाडीकडे जात होता आणि वारंवार इकडे तिकडे बघत होता. प्रज्ञा सुद्धा घाबरून पुन्हा पुन्हा गुपचूप त्याच्याकडे बघत होती. अचानक प्रज्ञाची नजर सीमावर पडली, जी कदाचित तिलाच शोधत होती. कुणाल निघून जाताच प्रज्ञा सीमाच्या दिशेने धावली. तिला पाहताच सीमाने लगेच विचारले, कुठे गायब झाली होती? चल, समोरच्या रेस्टॉरंटमध्ये सगळे आपली वाट पाहत आहेत. सीमा, मी पाहिले त्याला, प्रज्ञा घाबरत म्हणाली. प्रज्ञाला अस्वस्थ पाहून सीमाने विचारले, तिने कोणाला पाहिले आणि तू काय इतकं घाबरलीस? प्रज्ञाने घाबरून तिला मिठी मारली आणि रडू लागली. तिला रडताना पाहून सीमा अस्वस्थ झाली आणि तिने प्रज्ञाकडे बघून विचारले, काय झाले प्रज्ञा? प्रज्ञा रडत म्हणाली, सीमा, आपण इथून जाऊया, तो इथेच आहे. सीमा विचारात पडली की प्रज्ञा कोणाबद्दल बोलते, म्हणून सीमाही गोंधळून गेली. प्रज्ञा पुन्हा म्हणाली, ते जे दिल्लीत. इतकं बोलून प्रज्ञा पुन्हा रडू लागली. प्रज्ञाने हे बोलताच सीमाला प्रज्ञा कोणाबद्दल बोलत आहे ते समजले. ती प्रज्ञाला म्हणाली, वेडी झालीस का? तो इथे कसा असू शकतो? काल आपण दोघी त्याच्याबद्दल बोलत होतो, त्यामुळे कदाचित तुला दुसऱ्या कोणाला पाहून वाटलं असावं की तू त्याला पाहिलं. प्रज्ञा पुन्हा म्हणाली, नाही सीमा, माझा त्या माणसाबद्दल इतका मोठा गैरसमज कधीच होऊ शकत नाही. तो तसाच होता आणि त्याच्यासोबत त्याचे मित्रही होते. मी खरं सांगते. ठीक आहे, बरं तो आहे. मग तो कुठे गेला? मला कुठेच दिसत नाही, सीमाने विचारले. घाबरलेल्या प्रज्ञाने समोरच्या रस्त्याकडे हात पुढे केला आणि बोट दाखवत म्हणाली, ते तिथे. हे ऐकून सीमाने प्रज्ञाचा हात पकडला आणि प्रज्ञाने सांगितलेल्या वाटेकडे घेऊन जाताना म्हणाली, चल, तो असेल तर त्याला शोधू. हे ऐकून प्रज्ञाची प्रकृती बिघडली आणि तिने सीमाचा हात सोडला. म्हणाली, नाही सीमा, वेडी झाली आहेस का? त्याला शोधणार का? तेवढ्यात त्याचे त्यांचे सर्व मित्र तिथे आले. सुप्रियाने प्रज्ञाला विचारले, आम्ही तुम्हा दोघींना शोधत होतो. चल यार, मला भूक लागली आहे, काहीतरी खाऊ. सीमाने हसून होकार दिला आणि सगळे रेस्टॉरंटच्या दिशेने जाऊ लागले. प्रज्ञाचा चेहरा पाहून समीर विचारा विचारतो, तिला काय झालं? तोंडावर बारा का वाजले? काही नाही, बर्फाची टेकडी पाहावी लागेल. सीमाने हे बोलताच सर्वजण हसले आणि सीमाही हसत हसत रेस्टॉरंटच्या आत आली. पण प्रज्ञा अजूनही भीतीने इकडे तिकडे बघत कुणालला बघत होती. सगळे येऊन खुर्च्यांवर बसले. समीरने वेटरला बोलावून ऑर्डर करायला सुरुवात केली. प्रज्ञाला अस्वस्थ पाहून सीमा तिला हळूच म्हणाली, प्रज्ञा, हा तुझा भ्रम होता. त्याला तीन वर्ष झाली. तीन वर्षात तो कुठेच दिसला नाही. मग काल त्याच्याविषयी बोललो आणि तो आज इथे कसा आला? तू कोणाला तरी पाहिलं असेल.
आता मूड व्यवस्थित कर. आपण इथे आनंद घेण्यासाठी आलो आहोत, त्यामुळे कृपया तुझा तसेच इतरांचाही मूड खराब करू नको. प्रज्ञा काहीच बोलली नाही. वेटरने ऑर्डर आणल्यावर समीर लगेच म्हणाला, हा सिया आणि प्रज्ञाचा पिझ्झा आणि हा सुप्रियाचा बर्गर आणि आपले सगळ्यांचे नूडल्स. हसत हसत सगळे खायला लागले. प्रज्ञा स्वतःशीच म्हणाली, सीमा बरोबर आहे. काल आपण त्याबद्दल बोलत होतो, कदाचित त्यामुळेच माझा गैरसमज झाला असावा. इकडे कुणाल गाडी चालवताना विचार करत होता की त्याला ते डोळे कुठे दिसले. त्याने मनावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. कारमध्ये त्याच्यासोबत त्याचे मित्र मद्यपान करत होते. अचानक कुणालने गाडीला ब्रेक लावला आणि म्हणाला, तीच होती. शेजारी बसलेल्या त्याच्या मित्राला लकीला विचारले. त्याचा मित्र म्हणाला, कोण? कुणालने काहीच उत्तर दिले नाही आणि लगेचच पुन्हा गाडी वळवली. हे पाहून लकीने विचारले, तू गाडी मागे का वळवलीस? कुणालने गाडीचा स्पीड वाढवला आणि म्हणाला, ती दिल्लीची मुलगी मॉल रोडवर पाहिली आहे. हे ऐकून त्याचे सर्व मित्र एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. लकीने आश्चर्याने विचारले, दिल्लीची मुलगी? कुणालने त्याच्याकडे बघून विचारले, अभिचे दिल्लीतील लग्न आठवते? अभिच्या लग्नाचे नाव ऐकताच सर्वांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. कुणालचा मित्र हरीश हसला आणि म्हणाला, आपण ते लग्न विसरू शकतो आपण ते लग्न विसरू शकतो यार. तु तुझ्या सर्वात मोठ्या शत्रूच्या न झालेल्या लग्नात मी माझ्या स्वतःच्या लग्नात जेवढा आनंद घेतला नाही तेवढा आनंद घेतला होता. म्हणजे तुझ्या भावाचा ती परी हाताला लागली असती तर मजा दुगणीत झाली असती. मी तिला पाहिलं, कुणाल म्हणाला. हे ऐकताच सर्वांचे डोळे विस्फारले. कुणालने गाडीचा वेग वाढवला आणि म्हणाला, त्या मुलीचे सुंदर डोळे मी कधीच विसरू शकत नाही. ती तीच मुलगी होती. मला ती मुलगी कोणत्याही किमतीत हवी आहे, कोणत्याही परिस्थितीत. लकीने कुणालच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, काळजी करू नको. त्या दिवशी ती मुलगी वाचली होती, पण आज ती मुलगी आपल्या हातातून वाचणार नाही. कुणालने गाडीचा वेग वाढवला. प्रज्ञा आणि इकडे प्रज्ञा आणि सीमासोबत सर्वजण आपापल्या बसमध्ये चढले. प्रज्ञा खिडकीजवळ येऊन बसली, पण आतापर्यंत तिला कुणालचा चेहरा दिसत होता. घाबरून तिने डोळे मिटले. तिने डोळे मिटताच तिला तिचे किंचाळणे आणि कुणाल आणि त्याच्या मित्रांचे हसणे ऐकू आले. बस सुरू होताच प्रज्ञाने घाबरून डोळे उघडले. तेवढ्यात सीमा आली आणि तिच्या शेजारी बसली आणि प्रज्ञाला म्हण आणि म्हणाली, प्रज्ञा, उद्या आपण नक्कीच डोंगरावर जाऊ. हे ऐकून प्रज्ञाने सीमाकडे पाहिले. तेवढ्यात कुणाल त्याच्या त्यांच्या बसजवळून त्याच्या गाडीतून उतरला, ज्यावर प्रज्ञा आणि सीमा दोघांनी लक्ष दिले नाही. सीमाने प्रज्ञाचा हात धरून विचारले, प्रज्ञा, तू अजून त्याच्याबद्दल विचार करून अस्वस्थ होत आहेस का? प्रज्ञाने उत्तर दिले नाही. सीमा हसत म्हणाली, प्रज्ञा, खरंच हा तुझा भ्रम होता. प्लीज त्याच्याबद्दल विचार करून एवढं नाराज होऊ नकोस. हे सफरचंद खा.
असं म्हणत सीमाने ते सफरचंद प्रज्ञाला दिले. प्रज्ञाने हसत हसत सफरचंद घेतले. इकडे कुणाल पुन्हा मित्रांसोबत मॉल रोडवर पोहोचला आणि गाडीतून उतरून त्याच्या मित्रांसोबत प्रज्ञाला शोधू लागला. मॉल रोडच्या प्रत्येक दुकानात त्यांनी प्रज्ञाची चौकशी केली, पण मला त्याला प्रज्ञाबद्दल काहीच माहिती नव्हती. तो रागाने रस्त्याच्या मधोमध आला आणि रागाने डोळे मिटले. डोळे बंद करताच त्याला प्रज्ञाचे डोळे दिसू लागले. त्याला तो क्षण आठवला जेव्हा त्याने प्रज्ञाला पहिल्यांदा पाहिलं. त्याला प्रज्ञा पांढऱ्या साडीत दिसत आहे. कपाळावर एक छोटीशी टिकली, ओठांवर हलकी गुलाबी रंगाची लिपस्टिक, डोळ्यात काजळ. त्याला प्रज्ञाचे मोकळे लांब सडक केस तिच्या चेहऱ्यावर उडताना दिसत होते, जे प्रज्ञा तिच्या बोटांनी चेहऱ्यावरून काढत होती. कुणाल डोळे बंद करून हसायला लागला. तेवढ्यात त्याचा मित्र हरीश मागून त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, मला वाटतं की तुझा काही गैरसमज झाला आहे, ती दुसरीच मुलगी असावी. हे ऐकताच कुणालचा राग आला कुणालला राग आला आणि त्याने हरीशला जोरदार चापट मारली. कुणालच्या या कृतीने हरीश आश्चर्यचकित झाला. हरीशची कॉलर धरून कुणाल रागाने म्हणाला की त्या मुलीबद्दल माझा कधीच गैरसमज होऊ शकत नाही. मी तिच्यासाठी संपूर्ण दिल्ली शोधली होती आणि शिमल्याच्या कानाकोपऱ्यात शोधत मरेन, पण मला ती मुलगी पाहिजेच, समजलं का? हरीशने घाबरून मान हलवली. कुणालने त्याची कॉलर सोडली आणि त्याची मान धरून त्याला जवळ आणले आणि रागाने म्हणाला, पृथ्वी आणि आकाश एक करा, पण ती मुलगी कुठूनही शोधून माझ्यासमोर आणा. जर मुलगी सापडली नाही तर मी तुम्हा सर्वांशी असे काही करेन जे तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. त्याने त्याला दूर ढकलले आणि जोरात ओरडले. त्याचा आवाज ऐकून त्याचे सर्व मित्र घाबरले. आजूबाजूचे दुकानदारही त्याच्याकडे पाहू लागले. कुणाल पुन्हा ओरडला, गो. हे ऐकून त्याच्या मित्रांनी पुन्हा प्रज्ञाचा शोध सुरू केला. कुणाल रागाने तिथेच उभा राहिला आणि दारू पिऊ लागला. तो स्वतःशीच म्हणाला, तू ह्या शहरात असशील तर तुला माझ्यासमोर यावेच लागेल. एकदा तू माझ्या तावडीतून निसटलीस, पण यावेळी मी ही चूक कधीच करणार नाही, यापुढे कधीच करणार नाही. हे बोलून कुणालने कपाळाच्या डाव्या बाजूच्या खुणाला स्पर्श केला आणि म्हणाला, तू मला ही जखम दिली होतीस. जखम बरी झाली, पण चट्टे कायम आहेत. त्या रात्री तू माझा सगळा खेळ उधळू शकली असतीस, पण मी नशीबवान होतो की मी माझ्या उद्देशात यशस्वी झालो. पण तू माझी शिकार होण्यापासून वाचलीस. मी तुला तीन वर्षांपासून शोधत आहे. मी तुला ओळखण्यात चूक करू शकत नाही. ती तूच होतीस, तूच आहेस, असे म्हणत त्याने पुन्हा दारू पिण्यास सुरुवात केली. इकडे प्रज्ञा आणि सीमा बसमध्ये सर्वांसोबत अंताक्षरी खेळत बसले होते. तेवढ्यात सीमाची नजर बसच्या खिडकीतून राहुलवर पडली, जो त्याच्या बिघडलेल्या गाडीजवळ उभा होता आणि एक मेकॅनिक त्याची गाडी दुरुस्त करत होता. सीमा त्याला पाहून ओरडली, राहुल. सीमाचा आवाज ऐकून राहुलने सीमाला बसमध्ये बसलेले पाहिले आणि बसच्या मागे धावू लागला. सीमाने किंचाळताच प्रज्ञाने खिडकीतून बाहेर पाहिले.
तर तिला धक्का बसला. ती लगेच ड्रायव्हरला म्हणाली, भाई प्लीज बस थांबवा. बस चालकाने बस थांबवली. बस थांबताच राहुलने दोन्ही हात गुडघ्यावर ठेवून उडी मारायला सुरुवात केली. प्रज्ञा आणि सीमा बसमधून उतरून राहुलकडे पोहोचले. त्यांचे इतर मित्रही त्यांच्या मागे आले. प्रज्ञाने आश्चर्याने राहुलला विचारले, राहुल तू इथे काय करतो आहेस? राहुलने काहीच उत्तर न देता उडी मारायला सुरुवात केली. सीमाने प्रज्ञाकडे हातवारे केल्यावर प्रज्ञा तिच्याकडे बघू लागली. सीमा राहुलला म्हणाली, तुझी गाडी खराब झाली आहे, तुला हवे असल्यास आम्ही तुला लिफ्ट देऊ शकतो. एक मिनिट, राहुल इतकंच बोलला आणि धावतच पुन्हा त्याच्या गाडीजवळ पोहोचला. तो मेकॅनिकला म्हणाला, तू गाडी ठीक कर, काही वेळाने माझा नोकर येईल आणि गाडी घेऊन जाईल. मेकॅनिक राहुलला म्हणाला, सर तुम्ही पत्ता द्या, गाडी नीट होताच मी गाडी तुमच्या घरी पाठवेन. राहुल विचारात पडला. ड्रायव्हर पुन्हा म्हणाला, सर समोर माझे गॅरेज आहे, मी तुमची गाडी घेऊन पळून जाणार नाही, विश्वास ठेवा. राहुल हसत हसत म्हणाला, या टेकडीच्या मागे गुलमोहर विला नावाचे फार्म हाऊस आहे, गाडी ठीक करा आणि तिथे पोचवा. असे म्हणत राहुलने त्याची पर्स काढली आणि दोन हजारांची नोट काढून त्याला दिली आणि बसच्या दिशेने निघाला. प्रज्ञाने सीमाला विचारले, मी ओव्हर रिॲक्ट करते असे तू अजूनही म्हणशील का? सीमाने उत्तर दिले नाही. प्रज्ञा रागाने म्हणाली, तो आपल्याच मागे इथे आला आहे, पण तो कोण आहे? समीरने विचारले. राहुलला त्यांच्याजवळ येताना पाहून सीमा समीरला म्हणाली, मी तुला नंतर सांगेन, पण यावेळी तुम्ही सर्व त्याच्याशी सभ्यतेने वागा आणि तू पण. सीमा प्रज्ञाकडे बघत म्हणाली. तेवढ्यात राहुल त्याच्याकडे आला. सीमाने बसमध्ये चढताना राहुलला विचारले, बाय the way तू सांगितले नाहीस की तू इथे काय करतो आहेस? राहुल बसच्या आत आला आणि म्हणाला की माझा मित्र इथे हॉटेल बनवत आहे आणि आज त्याच्या हॉटेलचे भूमिपूजन होते, त्याच्यासोबत मी इथे आलो आहे. हे ऐकून प्रज्ञा सीटवर बसलेल्या अवस्थेत त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. राहुल लगेच म्हणाला, मी खरं बोलतोय प्रज्ञा. सीमा हसत हसत प्रज्ञाच्या शेजारी बसली आणि म्हणाली, आम्हाला माहीत आहे तू खरं बोलत आहेस. राहुल हसायला लागला. बाकी सगळे त्याला बघून हसत होते. समीरने त्याला विचारलं, बरं आम्ही तुला कुठे सोडायचं? जेथे तुमच्या मनाची इच्छा आहे. राहुल प्रज्ञाकडे बघत हसत म्हणाला. प्रज्ञा पुन्हा आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली आणि सीमा राहुलकडे खूप प्रेमाने बघत होती. इकडे टेकडीवर उभी अभि पाठीवर पिशवी आणि हातात कॅमेरा घेऊन मेंढ्यांची छायाचित्र क्लिक करत होता. फोटो क्लिक करताना त्याच्या चेहऱ्यावर हसू होतं. काही मुलांनी डोंगरावर मेंढ्या चारायला आणल्या होत्या. अभिही हसत हसत त्यांचे फोटो काढत होता. तेवढ्यात अचानक अभिची नजर समोरच्या टेकडीवर आली खाली समोरच्या टेकडीवरून खाली येणाऱ्या लांडग्यावर पडली, जो एका मुलाच्या अगदी जवळ होता. मेंढ्यांनी लांडगा आपल्या जवळ येताना पाहताच ते झटपट पळून गेले. लांडग्याला पाहून मुलेही पळू लागली. त्यांना पळताना पाहून लांडगा पटकन मुलांकडे धावला. हे सर्व पाहून अभि त्या मुलांकडे धावला. तो लांडगा त्या मुलाच्या अगदी जवळ आला आहे. त्या मुलाकडे धावत असताना अभिने आपली बंदूक बाहेर काढली आणि हवेत गोळीबार करत त्या मुलाला आपल्या जवळ घेतले. बंदुकीचा आवाज ऐकून लांडगा पुन्हा टेकडीच्या दिशेने गेला.
अभिने त्या मुलाला मांडीवर घेतलं आणि गुडघ्यावर बसून मुलाला विचारलं, बेटा तू ठीक आहेस ना? तुला कुठे दुखापत झाली आहे का? मुलाने मान हलवली तेव्हा अभिने त्याला घाबरून मिठी मारली. तेवढ्यात काही लोक धावत अभिकडे आले. मुलाने आई वडील जवळ येताना पाहिल्यानंतर तो मुलगा अभिला सोडून आईकडे पळून गेला. त्या मुलाच्या आईने रडणाऱ्या मुलाला आपल्या मांडीवर घेतले आणि त्याच्यावर प्रेम करू लागली. मुलाचे वडील अभिजवळ आले आणि त्यांच्यासमोर हात जोडून म्हणाले, बाबूजी, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही माझ्या मुलाचे प्राण वाचवले. देव तुम्हाला सदैव आशीर्वाद देवो. माझे आभार मानण्याची गरज नाही. ही जागा मुलांसाठी असुरक्षित आहे, त्यामुळे तुमच्या मुलांना संरक्षणाशिवाय येथे कधीही पाठवू नका. असे बोलून अभि त्या टेकडीकडे जाऊ लागला जिथे त्याने लांडगा जाताना पाहिला होता. ते पाहून त्या मुलाचे वडील म्हणाले, बाबूजी, त्या वाटेने नका जाऊ. येथे नेहमीच वन्य प्राण्यांचा धोका असतो. मला धोक्यांसोबत खेळण्यात खूप आनंद मिळतो. अभि त्यांच्याकडे ब न बघता म्हणाला आणि पुन्हा त्या टेकडीच्या दिशेने चालू लागला. टेकडीवरून थोडं उंच चढल्यावर त्याला एक मादी लांडगी मानेजवळ तिच्या पिल्लांसह दिसली. अभिने त्याच्या कॅमेराने दुरूनच त्यांचे फोटो क्लिक करायला सुरुवात केली. काही फोटो काढून तो तिथून पुढे निघाला. त्याला काही ससेही दिसले. अभिने त्यांचे फोटोही काढले. हळूहळू अंधार पडू लागला आणि अभि स्वतःशीच म्हणाला, मला लवकरात लवकर टेकडीवर तंबू लावायचा लावायचा आहे. रात्रीच्या वेळी अनेक वन्य प्राणी शिकारीसाठी बाहेर पडतात. मी त्यांचे फोटो सहज काढू शकतो. असं म्हणत अभि स्वतःसाठी सुरक्षित जागा शोधू लागला, जिथे रात्रीच्या वेळी तो बर्फ आणि पाण्यापासून बचाव करू शकेल आणि आपला तंबू लावू शकेल. तेवढ्यात त्याची नजर गुहेसारख्या जागेवर पडली. तो धावतच त्या ठिकाणी पोहोचला आणि नजर फिरवली आणि चारही बाजूंनी त्या जागेकडे पाहू लागला. तो स्वतःशीच म्हणाला, ही जागा तंबू ठोकण्यासाठी योग्य आहे. मी आजूबाजूला बिबट्याच्या पावलांचे ठसेही पाहिले आहेत. मला खात्री आहे की रात्री बिबटे इथे नक्कीच येत असतील. असे म्हणत अभिने खांद्यावरची बॅग काढली आणि त्यातून कॅम्पिंगची उपकरणे काढायला सुरुवात केली. अर्ध्या तासाच्या अथक परिश्रमानंतर त्याने आपला तंबू टाकला आणि जमिनीवर पडण्यासाठी गाद्या आणि उशांमध्ये हवा भरण्यास सुरुवात केली. तंबूच्या आत गादी आणि उशी ठेवली. त्यानंतर त्याने आजूबाजूची वाळलेली लाकड गोळा केली. तंबूच्या बाहेर एक आग लावली आणि हात आणि चेहरा धुण्यासाठी धबधब्याकडे गेला. झऱ्याच्या थंड पाण्याने तोंड आणि हात धुतले. पाणी बर्फासारखं थंड होतं, पण अभिची हरकत नव्हती. अभि परत त्याच्या तंबूकडे जाऊ लागला, पण अंधार इतका होता की अभिला काही नीट दिसत नव्हते. त्याने फोनचा टॉर्च चालू केला आणि तंबूजवळ पोहोचला. थंडी वाढत होती म्हणून अभिने खिशातून लायटर काढला आणि जमा केलेल्या लाकडांना आग लावायला सुरुवात केली. पण तेवढ्यात अचानक त्याने आपले हात थांबवले आणि लायटर बंद करताना म्हणाला, अभिसाहेब, तुमच्यात एवढी आग आहे की लाकडं पेटवायची गरज नाही.
आणि मग जर जंगली प्राणी आग पाहून इथे आले नाहीत तर तुम्ही त्यांचा फोटो कसा क्लिक कराल? आणि तरीही मी या रात्रीच्या कॅमेऱ्याने अंधारात एकही फोटो काढला नाही, म्हणून आजचा दिवस शुभच म्हणावा लागेल. मला आशा आहे की आज काही चांगले फोटो मिळतील. तेवढ्यात अभि काही अभिला काही आवाज ऐकू आले. तो लगेच अलर्ट झाला. त्याने आपली बंदूक घेतली आणि हळूहळू त्या आवाजाकडे जाऊ लागला. फोनच्या उजेडात तो त्या झुडपाजवळ पोचला जिथून आवाज येत होता. त्याने एका हाताने झुडूप काढले तेव्हा त्याला समोर बर्फाळ भागात एक हरण दिसले, जे तिथली झुडपे खात होते. फोनचा प्रकाश पाहून तो पळून गेला. अभि तिचे फोटो काढण्यासाठी तिच्या मागे धावला. धावत असताना त्याला पुन्हा काही आवाज ऐकू आले. अभिची पावले थांबली. त्याने न हलता नजर फिरवली, पण त्याला कोणी दिसत नव्हते. त्याच्या दिशेने कोणाचा तरी येण्याचा आवाज जोरात होत होता. कोणीतरी त्याच्या पाठीमागे असल्याचे अभिला समजले. तो लगेच वळला आणि समोर पाहत असताना त्याने बंदूक काढली. कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढील भाग नक्की बघा. धन्यवाद.